नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत तुमकर. आष्टी विधानसभा निवडणूक पार पडलेली आहे. या निवडणुकीमध्ये चुरशीने प्रचार झाला आणि या निवडणुकीत सुरेश धस हे महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. आपल्यासोबत दोन क्रमांकाला राहिलेले अपक्ष उमेदवार भीमरावजी धोंडे साहेब आहेत. त्यांच्यावर विजय सभेमध्ये सुरेश धस यांनी अनेक आरोप केले आणि त्यांच्यावर टीका केली. याबाबत उत्तर विचारण्यासाठी आपल्यासोबत धोंडे साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. अ, नमस्कार साहेब, काय सांगाल की सुरेश धस यांनी विजयी सभेमध्ये तुमच्यावर अनेक आरोप केले, कशा पद्धतीने त्यांना उत्तर देणार, काय सांगाल?
त्यांनी आरोप बरेच केलेले आहेत आणि माझी टिंगलटवाळी पण केलेली आहे की मी झोपतो आणि जास्त वेळ झोपतो वगैरे, परंतु माणसाला जेवढी आवश्यक झोप असते तेवढी झोप घ्यावीच लागते. मी रात्रीचे कुठलेही मला व्यसन नाही, त्यामुळं मला झोपून सकाळी उठून लवकर व्यायामासाठी जावं लागतं, त्यामुळे झोपतो. याशिवाय माझ्या म आमच्या संस्थेच्या लोकांबद्दल ते डॉक्टर बोलले.
हं.
वास्तविक पाहता ते स्वतःच म्हणाले की मी जरा सिनियर आहे, सिनियर माणसाच्या तोंडी अशी भाषा शोभत नाही, त्यांनी जरा व्यवस्थित बोलायला पाहिजे, कुणावर व्यक्तिगत टीका करायला नाही पाहिजे. ठीक आहे, मतदारांनी तुम्हाला निवडून दिलं त्याबद्दल आमचा काही आक्षेप नाही, तुम आमचा नि निर्णय जो आहे तो आम्हाला मान्य आहे, लोकशाहीमध्ये तो मान्य करावा लागतो.
हं. हं.
परंतु तुम्ही ज्या पद्धतीने निवडून आल्यानंतर वक्तव्य केलेले आहे ते चुकीचे, पंकजाताईविषयी व्यक्त केले.
हं.
खरं म्हणजे पंकजाताईने इथं येऊन प्रचार करू नये अशी आमची भावना होती, कारण त्यांच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी स्वतः, बाळासाहेब, आम्ही सर्व त्यांचंच काम करत होतो. परंतु मला पक्षाने तिकीट नाकारल्यानंतर मी अपक्ष उभा राहिलो. मी त्यांना विनंती केली होती, परंतु त्यांनी पक्षशिस्त पाळून त्यांनी आमच्या विरोधात म्हणजे माझ्या विरोधात सुद्धा दोन सभा घेतल्या आणि ठीक आहे, त्यांनी त्यांना तसं पक्षबंधन असलं
पण त्यांना, त्यांना असं वाटत होतं साहेब की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही निवडणूक लढवतायत, कुठंतरी तुम्ही थांबलं पाहिजे आणि आता किती दिवस तुम्ही निवडणूक लढवणार, दुसऱ्याला पण संधी द्या, असं त्यांनी बोलताना यापूर्वी पण अनेक वेळा वेगवेगळ्या सभेमध्ये व्यक्त केलं. या संदर्भात काय सांगा?
कुणी व्यक्त केलं असं?
सुरेश धस यांनी.
ते तर व्यक्त त्यांचं तर म्हणणं आहे आम्ही इथं राहूच नाही, आज ते थोडंच त्यांचं म्हणणं ऐकण्याची आम्हाला गरज नाही.
हं.
मी निवडणूक लढवतो कारण मी लोकांच्या कामात असतो, अनेक लोकांचे काम करतो. या मतदारसंघामध्ये मी नेहमीच कधी निवडून आलो, हरलो तरी माझ्याशी स्पर्धा असते. मीच नंबर दोनला आजपर्यंत हरलो तरी राहिलेलो आहे आणि मला लोकांचा आग्रह होता निवडणूक लढावं म्हणून.
हं.
वास्तविक पाहता मला जर पक्षश्रेष्ठींनी विश्वासात घेतलं असतं, सर्वांनी विश्वासात घेतलं असतं, तर कदाचित मी थांबलो सुद्धा असतो. पूर्वी मी थांबलेलो होतो आणि मला माझा कुणीच विचार न केल्यामुळं आणि मतदारांनी आग्रह धरल्यामुळं ही निवडणूक मी लढवली. आणि असं मी का का थांबवा असं त्यांना वाटतं? माझ्यापेक्षा वयाने दहा दहा पंधरा पंधरा वर्षांनी मोठे असलेले विधानसभात आता पण निवडून आले.
बरोबर.
छगनराव भुजबळ माझ्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठे आहेत, ते पण आमदार आहेत. असे बरेच आहेत. सर्वांची यादी मी वाचून दाखवण्याची गरज नाही.
पण तुमच्या संस्थेवरचे जे डी बी राऊत आहेत ते <clears throat> वेगवेगळ्या विद्यार्थ्या विद्यार्थिनीला मार्क देण्याच्या भावनेने अनेकांच्या रूममध्ये प्रवेश करतात असा थेट आरोप केला. असे काही तुम्हाला माहीत आहेत का संस्थेमध्ये असे अनेक प्रकार होते असं तुम्ही संस्थेत बघा असं बोलले ती काय सांगा?
काहीही चुकीचे आरोप करणं चुकीचे आहे. मार्क देण्याचा अधिकार हा कुणालाच नसतो. परीक्षा असतात, विद्यापीठाचे लोक परीक्षा घ्यायला येतात, ते परीक्षा घेतात. राऊत हा आमचा संयोजक आहे, संस्थेचं थोडं काम पाहतो आणि त्याच्यावर असले आरोप करणं हे सुद्धा चुकीचं आहे. कारण त्याचं वय आता बासष्ट त्रेसष्ट वर्षाचं आहे. तो माझा सक्का मावस भाऊ आहे. केवळ तो माझं काम करतो म्हणून त्याला त्याच्यावर असं येडं असलेलं बोलणं किंवा येडं वाकडं करून बोलून त्याला बदनाम करणं हे चुकीचं आहे.
दुसरा एक त्यांनी आरोप केला की तुम्ही असं बोलले एका सभेमध्ये की माझ्या अंगावर तुम्ही बाई सोडली, पण ती म्हणले आमचा बाई सोडण्याचा आणि याचा काही संबंध नाही. काय सांगा त्या संदर्भात?
विरोधकांनी सोडलं असं माझं म्हणणं होतं.
हं.
ज्या बाईशी माझा संबंध नाही त्या बाईने माझ्यावर अलिगेशन केलं आणि त्याला काही लोकांनी खतपाणी खतपाणी घातलेलं आहे. हे मी आत्ता सांगतो, त्यांचे नाव पण आम्हाला माहिती आहेत, परंतु त्या विषयात मला जायचं नाही, तो विषय आता संपलेला आहे.
हं. दुसरे याबाबत की बाबा आम्ही जनतेमध्ये जातो, आमचं सर्व कुटुंब असतं, जनतेमध्ये जावं लागतं तेव्हा जनता आपल्याला मत देतात, तुम्ही सुखदुःखामध्ये जात नाही असा त्यांचा आरोप.
आरोप करणारा काही करू शकतो. मला सुद्धा चार पाच भाऊ आहेत. आम्ही सर्व लोक आपापल्या परीने सुखदुःखाला जात असतो. माझी मुलं पण जातात, मी पण जातो. आणि एखाद्याविषयी खोटे आरोप करणं हा विरोधकाचं कामच असतं. ते असे खोटे आरोप करत करतच राहणार ना.
आता सध्या काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत आणि सुरेश धसांनी पण सांगितलं की पंकजा मुंडेंनी माझं काम केलं नाही, सभा घेतल्या पण काम केलं नाही. काही व्हिडिओ पण सध्या व्हायरल होत आहेत आणि दुसरे पण व्हिडिओ काही व्हायरल होत आहेत की भाजपाला मानणारे काही कार्यकर्त्यांनी असं आवाहन केलं होतं की शेट्टीला मदत करा, म्हणजे काय वाटतं सर, म्हणजे पंकजा मुंडेंनी धसांचं काम केलं असेल का नाही, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे, भाजपमध्ये काही लोकांनी कार्यकर्त्यांनी सिटीचं काम केलं असेल तर मी भाजपमध्येच होतो ना, आणि मग माझ्या संपर्कात असलेल्या लोकांनी काही लोकांनी केलंही असेल. पंकजाताईंनी उलट आमचं ऐकलं नाही, कारण त्यांनी इथे सभा घेतल्या, त्यामुळं मी हरलो.
बरोबर.
त्या जर इथं आल्या नसत्या तर मी जिंकलो असतो, असा माझा दावा आहे आणि तो खरा आहे.
पण ते असं म्हणले की अनेक सभा घेतल्या, त्या सभेमधून थेट त्यांनी संदेश दिला नाही की सुरेश धसांना विजयी करा किंवा वेगवेगळे त्यांनी घड्याळ कुठं काढलं, म्हणजे पंचा खाली टाकला असं बोललं जातं.
असे बारीक चाळे कुणी करत नसतं. मी स्वतः ते सभे सभेचं चित्रण जे आहे ते मी माझ्या फेसबुकवर पाहिलेलं आहे.
काय?
त्यात पंकजाताईंनी पहिल्या दो एक मिनिटातच सांगितलं की सुरेश धस हे कमळाचे उमेदवार आहेत, त्यांना विजय करा. त्यावेळेस मला वाईट वाटलं, परंतु त्यांनी केलं होतं. आणि आता कुणी कुणाविषयी काय बोलावं हा ज्याच्या त्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु उलट मलाच पंकजाताईंनी येऊन माझं मोठं नुकसान झालेलं आहे.
एकंदरीत हे सदा पराभव झालाय तुमचा आणि त्यांचा विजय झालाय आणि सध्या हे आरोप प्रत्यारोप होत आहेत, कार्यकर्त्यांचे पण सोशल माध्यमातून व्हिडिओ क्लिप, फोन करणे असे प्रकार सुरू आहेत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, हे थांबतील ना. काय फार येडेवाकडे आरोप त्यांनी केलेले आहेत. खरं म्हणजे ते स्वतःला मी परत रिपीट करतो की ते भाषणात असं मी पाहिलं की ते मी सिनियर आहे असं म्हणाले.
सिनियर.
सिनियर माणसाच्या तोंडी असे अभद्र शब्द शोभतात का? त्यांनी असं का बोलावं? आणि उद्या आम्हीही बी काही बोलू शक बोलू शकतो ना. पण एक माणस लोकप्रतिनिधींनी संयम पाळायला पाहिजे, त्यांनी सुद्धा ते पाळायला पाहिजे हवा होता.
एकूणच काय सांगाल साहेब, सध्याचं हे राजकारण चालू आहे राज्यामध्ये, आता पुन्हा महायुतीचं सरकार आलेलं आहे, तुमचा काय निर्णय असेल? पुन्हा भाजपामध्ये तुम्ही असणार का, वेगळ्या पक्षात जाण्याचा विचार करणार का, पक्ष काय नेमकं?
नाही, आता मी तर भाजपचाच कार्यकर्ता आहे ना.
हं.
मी भाजपचा कार्यकर्ता आहे. भाजपच्या श्रेष्ठीला पण मी सांगितलं होतं मी या पक्षावर राहतोय आणि निवडून आलो तर मी तुमच्याबरोबर राहणार, कारण भाजपशी मी संलग्न आहे.
हं. हं. हं.
त्यामुळं दुसरीकडे कुठे जाण्याचा माझा विचार नाही.
एकूणच काय आता मंत्रिपदाचं कसं असणार आहे की तुम्ही एका माध्यमांशी बोलताना पंकजा मुंडेंना मंत्रिपद द्या अशी मागणी केली, काय वाटतं?
माझी ती मागणी आहेच की पंकजाताई सिनियर आहेत, राज्यात महिला कार्यकर्त्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, परंतु त्या सर्वांपेक्षा पंकजाताई सरस आहेत.
हं.
मध्ये पाच वर्षे त्या नव्हत्या, आता त्यांनी बहुमत आल्यानंतर श्रेष्ठींनी पंकजाताईला मंत्री करावं अशी माझी त्यांना विनंती आहे.
पण एक तुम्ही एक सिनियर आम माजी आमदार आहात, अनेक दिवसापासून राजकारण करत आहात, सुरेश धसांचा आता विजय झालेला आहे, काय त्यांना शुभेच्छा वगैरे दिले का?
त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
हं.
निवडून आल्यानंतर मी माझा पराभव मान्य केलेला आहे. अनेक लोक म्हणतात ये मग घोटाळा झाला, कोणी काय म्हणतं, कोणी काही म्हणतं, कोणी म्हणतं आर्थिक फार व्यवहार झाले. मला असले कुठलेही आरोप करायचे नाहीत. मी तर त्यांना शुभेच्छा देतोय, परंतु त्यांनीसुद्धा विजयाच्या उन्मादामध्ये फार कोणाला एवढं बोलू नये. त्यांना संधी लोकांनी दिली, त्यांनी व्यवस्थित काम करावं.
एकूणच आपण पाहिले, जरी माझा पराभव झाला असला तरी विद्यमान आमदार, आता सध्या निवडून आलेले आमदार सुरेश धस यांना माझ्या शुभेच्छा आहेत. वेडेवाकडे आरोप तुम्ही करू नये असं त्यांनी उत्तर आणि प्रतिक्रिया दिली. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.